नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगोला येथील खिलार बैलांचा खोंडांचा बाजार पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
लाव ना त्याला 28 29.
काय किंमत याची? हा 55,000. तर आपल्याकडे काय शर्यतीचे वगैरे खोंड आहेत का पळण्यासाठी?
शर्यती नाही, बारकी आपली.
बरं, सांगा किमती सांगा याची.
त्यांचे ह्याचे हे 27,000.
याची 27. या की पुढे प्रत्येकी सांगा याची.
ह्याचे हे 16,000.
हा 16. पुढचा
ते 25.
25 आणि लास्ट तो
ते 14,000.
14,000. या इकडचे सांगा की. हा
ह्याचं 32.
32. पुढचा
त्याचं 20,000.
20. हा पुढील
त्याचं 25.
25,000. हा लास्ट
त्याचं 27.
27,000. काय किमती सांगितलेल्या यामध्ये काय कमी होतं का? बैठक होतं, बैठकीला बसले
होते कमी होते. बैठकीला बसलो कमी होते.
ठीक. घेतलाय का? कितीला?
जोड दिला 40,000.
जोड 40,000ला.
41,000.
बरं बरं, 41,000ला जोड दिलेला आहे. मंडळी, गरांडे यांच्या दावणीचे सुंदर असे बैल आता आपण पाहणार आहोत. काय सांगता? एक नंबर
एक नंबर 2.5 लाख सांगितलं.
2.5 लाख. तर याची किंमत काय एवढी जास्त?
जाती म्हणताय ती होईल कोसा धनगर खिलार कोशामध्ये.
जातीवंत धनगरी खिलार कोसा, म्हणजे याचा वळूसाठी वापर करतायत.
हा वळू होती.
याची
त्याची 1.25 लाख सांगितली, दोन दाती आहे.
1.25 लाख. द्यायचा कितीपर्यंत?
द्यायचा 90 पर्यंत.
90. हा
ह्या जोडीचं 1.5 सांगितलं.
1.5 जोडीचे कितीपर्यंत सोडायचे वगैरे काय?
सोळाशे लाखाच्या वर.
लाखाच्या वर. पुढचे कडेचे हे आपलाय का?
तिकडे ह्याच्या.
काय किंमत? 50. किती आहेत? एकच आणलाय का?
हे दोन्हीची चौदा
आपले आहेत का? काय सांगता याचे? 40. आणि तो पुढचा तो?
तो होय, तो आपला नाही, हे आपले तीन आहेत.
हा हां, हे 40. आणि तो कोसा काळा?
तो 50चा.
50,000.
हो.
आणि याची 40,000.
हा, हे 40 40.
तो कोण आहे?
हा, हे बारका आपला आहे.
त्याचे किती सांगता? 22. कसा आहे बाजार आज? तुम्ही सांगोला थांबलात, पंढरपूरमध्ये बी चालू आहे.
आहे की तिकडचं आम्हाला माहित नव्हतं, मग आम्ही इकडं आलो.
बरं ठीक.
उशिरा माहीत झाला आम्हाला.
कोणाचा आहे हा?
मालक नाही तो.
मला पण
कोण आहे मालक? काय सांगताय किंमत?
घेतलंय आम्ही.
कितीला?
ते 50ला बसलं.
50ला. कशासाठी?
रेससाठीच.
रेससाठी. कोणतं गाव?
निंबूत 12 महिने.
लिंबूत बारामती. काय म्हणजे कसा निवडायचा रेससाठी कोण? पुढं बघा. हां, रेससाठी कसा निवडायचा, काय गुण लागतात ते?
त्या चालाकपाना, बाकीचं काय बावर असेल, कांबळ कातणीला पातळ,
बर बर. हां, आता आता याला ही कांबळ कमी आहे म्हणायचं.
त्या पद्धतीने घेतो आम्ही. हां,
कांबळ कमी आहे. चला, काय कशावर ओळखायचं ती?
इथं हा भावावरून कळतं ना त्याचं, कावरा बावरा होणं किंवा कान इकडे तिकडे करणं, माणसं आलं की नाही का हे होतं त्याच्यामुळे.
बर बर. त्याच्यावरून ओळखायचं. बर. तुमच्याकडे आतापर्यंत काय म्हणजे काय रेसमध्ये भाग घेतलेला आहे का आपण आधी?
हा घरचा एक वासरू त्याच्यात.
आहे का घरी?
हां, कंटू पद्धती.
कसे शिकवता त्याला? आता ह्याला घेऊन गेल्यानंतर कसं शिकवणार?
त्याला ह्याला थोड्या दिवस घरी ठेवून आपलं साध्या बैलाबरोबर चालवायचं, नंतर न छकड्याला झोपून पळवायचं थोडं, आणि मग त्यानुसार पैरं करून मग पळवायचं, पवनी वगैरे घालून.
बर बर बर. पहिरा कर. बर बर. किती आहेत आपल्याकडे आता रेसचे पण कोण?
अगोदरचं एक आहे, हे दुसरं.
दुसरं आहे. याला आता खुराक वगैरे काय द्यायचं खास पाळण्यासाठी?
काय आपली उडीद डाळ आणि शेंगदाणा पेंड,
शेंगदाणा पेंड आणि उडीद डाळ. याचं मग पळण्यासाठी किती वेळ तुम्ही कसरत करून घेता दररोज?
मका बरडा. असं नाही, एक 2-3 फेर असतात आठवड्यातून, आणि दररोज एक 1-2 किलोमीटर चालवायचं कुठं.
बरं बरं.
ठीक आहे, म्हणजे त्याला कांबळही कमी पाहिजे अतिशय.
हां,
शिंगाला वगैरे कसा?
काळा पाहिजे. गाजरी म्हणजे आपण लाल म्हणतो त्या पद्धतीच नाही पाहिजे.
बरं बरं, म्हणजे शिंगसुद्धा छोटी आहेत म्हणायचे.
हां.
जास्त असा म्हणजे बाजूला हे झालेले शिंगे नसावेत का? असं काय नाही.
हां, नसावेत, पळताना पण प्रॉब्लेम येतो.
हां हां, सरळ उभे असलेले चांगला.
हां.
ठीक. मंडळी, सुंदर असे खोंड आलेले आहेत सांगोला मार्केटमध्ये, आपण पाहू शकता. किमती सांगा की दादा, तरी काय रेंजमध्ये आहेत सांगा तुमच्याकडं.
ते मालक नाही.
काय सांगता याची?
याचं सांगतोय मी 1 लाख रुपये.
1 लाख.
हा,
कशामध्ये मोडतो हे नेमका?
ही खिलार, प्युअर खिलार.
प्युअर खिलार कोसा,
हा हा, 11 महिन्याच पिलो.
11 महिने.
कामशीताराम भोसले.
बरं बरं.
खूप शिंगी.
त्याला कांबळ अजिबात नाही, म्हणजे रेसमध्ये चालू शकतोय.
काहीच नाही, कांबळ नाही, कलर चांगला, एक नंबर, एक नंबर रेसला.
पळायला कसा आहे? रेसला पळण्यासारखा आहे का?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
कांबळ सोडा बरोबर.
काहीच नाही, कांबळ म्हणजे कांबळ, काय कांबळ नाही, जातीला चांगला मस्तपैकी.
कांबळ अजिबात नाही. काय तुम्ही ह्याच्याकडून म्हणजे दररोज पळवता का थोडाफार?
हा रनिंग पक्कर करतोय.
करतोय. काय किंमत सांगता याची?
त्याची 1,10,000 सांगतोय.
1,10,000.
10,000.
म्हणजे रेसला पळण्यासारखा आहे म्हणून.
हा, रेसला पळण्यासाठी, गायला सोडण्यासाठी
बर, ह्याच्याकडून ते पुढचा
दोन्ही पण कामाला जातो. तो पण तसा.
याचे काय सांगताय?
हा म्हैसूरमध्ये मोडतो.
बर.
त्याचं सांगतो 75,000 रुपये.
75,000.
हां,
ठीक.
सगळ्या गोष्टींनी चांगला आहे. पळायला जोडी म्हणजे मावळ भाषे जोडी.
मोबाईल नंबर आपला?
9766406211.
हो. हा कोणाचा आहे?
हा दुसरा.
कितीला घेतला भैया?
नाही दिलाय, द्यायचे अजून.
कितीला द्यायचं?
आपलाय.
कितीला द्यायचं?
50 सांगितले आपण.
50. शर्यतीसाठी चांगला आहे का?
हो, शेतीसाठी.
कांबळ वगैरे कमी आहे. आता देणार आहेत का?
हो.
नंबर वगैरे नाही विकला तर द्यायचा आहे का?
हा.
नंबर वगैरे देताय का?
घे की 9834964354.
हां, ठीक आहे. कोणाला जर हा खोंड हवा असेल तर जरूर याला कॉल करा. शर्यतीसाठी उत्तम आहे. काय सांगताय? आपला आहे का खोंड? किती? 32. एकच आहे का?
हो.